नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट बोपले, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी दिक्षीत यांची दोन बोकडं विकणे आहेत. एकाच शेळीची दोन बोकडं विकणे आहेत. कुणाला बेण्यासाठी किंवा अं, कार्यक्रमासाठी जर आपल्याला घ्यायचे असतील तर थंबनेलवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा पूर्ण पत्ता देतो. आपण त्यांच्याशी संपर्क साधून आपण त्यांच्याशी किमतीविषयी बोलू शकता. आपल्याला जर पाहिजे असेल तर नक्कीच त्यांच्याशी संपर्क साधा. धन बोकडं छान आहेत आणि सांभाळण्याची त्यांची पद्धत, त्याच्याबद्दलची माहिती आपण त्यांच्याशी संपर्क साधून जाणून घेऊ शकता. ते खुराक आहे किती आहे त्याबद्दलची माहिती आपण त्यांच्याकडनं फोनवर जाणून घेऊ शकता. धन्यवाद.